नमस्कार मंडळी, तर हा आहे महाशिवरात्रीचा दिवस. तर आजच्या दिवशी मी काय काय पूजा केली हे तर तुम्ही पाहणारच आहात, पण तोपर्यंत अजून एक गोष्ट माझ्या लक्षात आली की आपण प्रदोष व्रत हे जे महादेवांना समर्पित आहे असं जे व्रत आहे त्या संदर्भातली माहिती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तर मग जाणून घेऊयात या व्रतासंदर्भातील माहिती. तर आज शिवपूजनाला लागणारे सगळं साहित्य मी एकत्र करून ठेवलं होतं आणि मी थोडी पूर्वतयारीच करून ठेवली होती, कारण आज पूजेमध्ये खूप सारी मला पितळेची भांडी, दिवे हे सगळं लागणार होतं. त्यामुळे ते सर्व मी लख्ख करून घेतलं होतं आणि जे साहित्य मला पूजेमध्ये लागणार होतं ते सुद्धा एका ताटामध्ये मी एकत्र काढून घेतलं होतं. जसं की पंचामृत आपल्याला लागणार होतं, पंचामृतातलं जे काही 5 साहित्य असतात ते मी सेपरेट घेतली होती वेगवेगळी अशी. त्याच्यानंतर भस्म घेतलं होतं, गंगाजल घेतलं होतं. तर हे सगळं साहित्य मी एकत्र करून ठेवलं होतं आणि त्यानंतर मी माझी छान अशी पूजा सुरुवात केली. तर आता आपण प्रदोष व्रत हे महादेवांना जे समर्पित आहे त्या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊयात. एका पौराणिक मान्यतेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी विष बाहेर आले तेव्हा महादेवाने जगाला वाचवण्यासाठी ते भयंकर विष ते प्यायले. हे विष इतके प्रभावी होते की ते प्यायल्यानंतर महादेवांचा घसा हा निळा पडला आणि विषाच्या प्रभावामुळे त्यांच्या अंगात असह्य अशी जळजळ सुरू झाली. तेव्हा देवांनी महादेवाला जल, बेलपत्र इत्यादींनी त्यांचा मत्सर कमी करण्यासाठी प्रयत्न केले. महादेवाने विष पिऊन जगाला विषाच्या प्रभावापासून वाचवले होते. त्यामुळे सर्व जग आणि देव महादेवाचे ऋणी झाले. ही घटना घडली ती वेळ होती त्रयोदशी तिथी आणि प्रदोष काळामध्ये घडली, म्हणूनच या दिवसाला विशेष असे महत्त्व आहे. पंचांगानुसार प्रत्येक त्रयोदशीला प्रदोष काळामध्ये पूजेची वेळ ही वेगवेगळी असते. तसे सूर्यास्तानंतर आणि रात्रीच्या वेळेच्या आधीला प्रदोष काळ म्हणतात. सोप्या शब्दात सांगायचे झाले तर या वेळेस कातर वेळ देखील आपण म्हणतो. सोमप्रदोष व्रताच्या दिवशी स्नान इत्यादी आटोपल्यानंतर हलके पांढऱ्या रंगाचे कपडे आपण घालू शकतो आणि त्यानंतर हळदी कुंकवाचे आपण शिवलिंग बनवू शकतो किंवा चांदी आणि तांब्याच्या कलशातून शिवलिंगावर शुद्ध असा मधाचा आपण अभिषेक करू शकतो, पाण्याचा अभिषेक करू शकतो. दर महिन्यात 2 प्रकारच्या एकादशी असतात, त्याच प्रकारे 2 प्रकारचे प्रदोष देखील असतात. त्रयोदशीला प्रदोष म्हणतात, एकादशीला विष्णू, तर प्रदोषाला आपण महादेवांच्या संबंधित तो असल्यामुळे त्यांची पूजा करतो. तर ह्या दोन्ही व्रतांमुळे चंद्रदोष हा दूर होतो असं सांगितलं जातं.
प्रदोष व्रत म्हणजे प्रत्येक भारतीय महिन्याच्या शुक्ल पक्ष आणि कृष्ण पक्षाच्या त्रयोदशी तिथीला करावयाचे एक व्रत आहे. प्रदोष वेळेमध्ये हे व्रत करतात म्हणून याला प्रदोष व्रत असे म्हणतात. हे भगवान शंकरांचे व्रत आहे. हे व्रत करणाऱ्याने त्या दिवशी सकाळपासून उपवास करायचा असून सायंकाळी सूर्यास्ताच्या वेळी आंघोळ करायची असते. यानंतर शिवाची षोडशोपचार पूजा करून किमान 21 वर्षे किंवा 21 महिने हे व्रत करायचे असते असे काही जाणकारांचे मत आहे. पण तरीसुद्धा तुम्हाला हे व्रत करायचे असेल, 21 किंवा 11 वेळा करायचे असेल तर तुम्ही जे योग्य अशा व्यक्तीला विचारून त्यांच्याकडून मार्गदर्शन घ्या, गुरुजींना विचारा आणि मगच तुमच्या व्रताचा संकल्प करा. पद्मपुराणाच्या एका कथेनुसार चंद्र जेव्हा आपल्या 27 बायकांपैकी केवळ एक रोहिणीशी सर्वात जास्त प्रेम करत होते तेव्हा इतर 26 बायकांना ते उपेक्षित ठेवायचे. त्यामुळे त्यांना शाप मिळाला होता आणि त्यांना क्षयरोग हा झाला होता. अशात इतर देवतांच्या सल्ल्यावरून त्यांनी महादेवाची आराधना केली. जिथे उपासना केली तिथे त्यांनी शिवलिंग हे स्थापित केले. महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिले आणि आजारापासून ते मुक्त झाले. चंद्रदेवाचे एक नाव सोम देखील आहे. त्यांनी भगवान शिवाला आपलं नाथ स्वामी मानले होते आणि तप केले म्हणून ते स्थान सोमनाथ म्हणून प्रसिद्ध झाले. प्रदोष व्रतामध्ये निरनिराळे प्रकार आहेत, ते आपण पाहूयात. तर शनी प्रदोष हे संतती प्राप्तीसाठी करण्यात येते. तसेच शनिवारी प्रदोष येतो त्या दिवशी त्रयोदशी असताना शनी प्रदोष असं त्याचं नाव आहे. तर शनी प्रदोष हा अजून एका कारणासाठी सुद्धा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे तुम्हाला जर साडेसातीचा जर त्रास असेल तर तुम्ही शनी प्रदोष ह्याचे व्रत करू शकता. शनी प्रदोष हे व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. काही मान्यतांनुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात, त्यामुळे शनी प्रदोषाच्या दिवशी महादेवांचे पूजन करणे लाभदायी मानले गेलेले आहे. शनी प्रदोष व्रताचे पालन केल्यामुळे शनिदेवाचा प्रतिकूल प्रभाव हा कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता येऊ शकते असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. शनी प्रदोष व्रत केल्यास समस्या संकटे दूर होऊ शकतात, शनिदेवाच्या प्रतिकूल प्रभावापासून मुक्ती मिळू शकते असे सुद्धा सांगितले जाते.
प्रदोष व्रत हे प्रामुख्याने तिन्ही सांजेला दिवे लागणीला केले जाते. या काळात शिवपूजन केले जाते. पंचोपचाराने महादेवांचे पूजन केल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. यानंतर शिवपंचाक्षर मंत्र म्हणजेच ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 108 वेळा तरी किंवा यथाशक्ती जप करणे हे लाभदायक मानले जाते. शनी प्रदोष व्रत हे मनापासून आचरल्यामुळे महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचे पूजन केल्यास घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते आणि मानसिक शांततेसोबतच शनीचा प्रतिकूल प्रभाव हा कमी होण्यास मदत मिळते असे सांगितले जाते. शनी प्रदोष हे व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष असे व्रत आहे. त्यामुळे प्रदोष काळात शिवपूजन केल्यानंतर शनिदेवाची पूजा करावी. शनी प्रदोष व्रतामध्ये तिन्ही सांजेला शिवपूजन, शनिपूजन झाले की हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडाचे पठण करावे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवाचे मंत्र, श्लोक, स्तोत्र यांचे पठण करणे हे अतिशय शुभ मानले जाते. तसेच जर शक्य असेल तर शनी मंदिरात जाऊन शनिदेवांचे दर्शन घेणे हे सुद्धा चांगले मानले जाते. ज्यांना साडेसाती सुरू आहे त्यांनी काही गोष्टी ह्या अवश्य कराव्यात. शनी प्रदोष हे व्रत आचरण असताना महादेवांच्या शिवलिंगावर 108 बेलपत्र किंवा पिंपळाची पाने ही अर्पण करावीत. शनिवारी हे व्रत करणे शुभ मानले जाते. यासोबतच यथाशक्ती अन्नदान, शनीशी निगडीत वस्तूंचे दान करावे. शनी हा कर्मप्रधान ग्रह मानला गेला असल्यामुळे या कालावधीमध्ये आपले कर्म चांगले ठेवण्याचा सल्ला दिला जातो. तर यावेळी तुम्ही साडेसाती सुरू असताना इष्टदेवतेचा जप करणे हे लाभप्रद ठरते. हनुमंताचे दर्शन घेणे, समर्थ रामदास कृत मारुती स्तोत्र म्हणणे हे महत्त्वाचे आहे. तसेच 11 वेळा शनी स्तोत्राचे पठण सुद्धा आपण यावेळी करू शकतो. ज्या दिवशी प्रदोष व्रत पाळलं जातं त्या दिवसाचं नाव त्याच्याशी जोडले जाते आणि त्या दिवसानुसार त्याचे फळ मिळते. सोमवारच्या दिवशी असणाऱ्या प्रदोष व्रताला सोमप्रदोष व्रत असं म्हणतात. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात असं मानलं जातं. प्रदोष व्रत हे प्रत्येक वारानुसार वेगवेगळे फळ देणारे असते. सोमप्रदोष व्रत केल्यामुळे आपल्याला भाग्य, आरोग्य, संपत्ती, आनंद, शांती, प्रेम, कर्जमुक्ती आणि बरेच आपल्याला त्याचे शुभ परिणाम पाहायला मिळतात. तसेच आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. सोमप्रदोषाच्या दिवशी भगवान शिव, देवी पार्वती, भगवान गणेश आणि कार्तिकेय यांची पूजा केली जाते. प्रदोष व्रताचा एक दिवस आधी तामसी भोजनाचा त्याग करावा आणि या व्रताच्या दिवशी शुद्धतेला महत्त्व द्यावे. प्रदोष व्रताच्या दिवशी आंघोळ करून पूजास्थान स्वच्छ करून घ्यावे आणि नंतर शिवपूजनाचा संकल्प करावा. घरामध्ये शुभ मुहूर्तावर भगवान शंकराचा फोटो लावावा किंवा शिवमंदिरातल्या शिवलिंगाची पूजा आपण करू शकतो.
सर्वप्रथम भगवान शंकराला गंगाजल आणि गाईच्या दुधाने अभिषेक करून घ्यावा. त्यानंतर ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणून अक्षता, बेलाची पानं, पांढरं चंदन, भांग, धोत्रा, धूप, मध, साखर, पांढरी फुलं, फळं इत्यादी त्यांना अर्पण करावे. यानंतर भगवान शंकराला धूप, दिवा हा दाखवून घ्यावा आणि त्यानंतर शिवचालिसा आणि सोमप्रदोष व्रत यांचे पठण करावे. तुमची इच्छा असेल तर तुम्ही कोणत्याही शिवमंत्राचा 108 वेळा जप हा करू शकता. पूजेच्या शेवटी भगवान शंकराची आरती करावी. भगवान शंकरांसमोर तुमची इच्छा व्यक्त करावी, क्षमा मागावी. यानंतर प्रसादाचे वाटप करावे. व्रतामध्ये दान करण्याला हे खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या वस्तू दान करायच्या आहेत त्या तुम्ही काढून ठेवाव्यात. दुसऱ्या दिवशी सकाळी त्या वस्तू तुम्ही ब्राह्मण किंवा गरीब व्यक्तीला दान करू शकता. दान केल्यानंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ करून पूजा करून पारण करावं. तुम्ही शिवमंदिरात पूजा करणार असाल तर नंदीची देखील पूजा करा. नंदी भगवान हे शंकराला सर्वात प्रिय आहेत. तसेच मंगळवारी जेव्हा प्रदोष व्रत हे येते तेव्हा त्याला भौम प्रदोष असे म्हणतात आणि भौम प्रदोष हे कर्जमुक्तीसाठी करण्यात येते. अर्क प्रदोष हे आरोग्य वृद्धीसाठी असते आणि हे रविवारी येते. त्यामुळे रविवारी जी त्रयोदशी येते तेव्हा तिला अर्क प्रदोष म्हणतात. बुध प्रदोष हा सर्व प्रकारच्या आपल्याला पापांपासून मुक्तता देतो. गुरुवारी जे प्रदोष व्रत येतं त्याला गुरु प्रदोष व्रत असं म्हणतात. या व्रतामुळे मनातील सर्व इच्छा या पूर्ण होतात. संतान संबंधीतील सर्व प्रश्न यामुळे सुटतात. तसेच शत्रू आणि विरोधी हे सुद्धा शांत होतात. जर तुमचे काही खटले चालू असतील कोर्टामध्ये किंवा वादविवाद चालू असतील तर तुम्हाला विजय प्राप्त होतो. भोलेनाथांच्या कृपेने शत्रूंवर तुम्हाला विजय प्राप्त होतो आणि मनातील सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तसेच जर शुक्रवारी त्रयोदशी तिथी जर आली तर तिला आपण शुक्र प्रदोष असे म्हणतो. ज्यांच्या वैवाहिक जीवनात अनंत अडचणी आहेत, वादविवाद आहेत, अशा दाम्पत्यांनी शुक्र प्रदोषाच्या मुहूर्तावर शिवपार्वतीची पूजा आवर्जून करावी. या व्रताच्या दिवशी शिव आणि माता पार्वतीची पती पत्नीने एकत्रित पूजा करावी. तसेच ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा जप करावा. असे केल्याने व्यक्तीच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतात, त्याचसोबत जीवनात सुख समृद्धी येते. महादेव ज्याप्रमाणे संकट काळात सुद्धा स्थिर आणि शांत वृत्तीने परिस्थिती सांभाळतात, त्याचप्रमाणे शिवपूजेने आणि विशेषतः प्रदोष व्रताने मन शांत होते आणि परिस्थितीला सामोरे जाण्याचे आणि त्याच्यावर मात करण्याचे बळ मिळते. त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात केवळ शिवलिंगाचं दर्शन घेतल्याने सुद्धा सर्व जन्मांची पापं नष्ट होतात. तसेच त्रयोदशी तिथीला प्रदोष काळात बेलाची पानं अर्पण करून दिवा लावल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. या व्रताचं महत्त्व यापूर्वी भगवान शंकरांनी सती मातेला सांगितले होते. कलियुगात फक्त प्रदोष व्रत आहे जे माणसाचे रोग, दोष आणि दुःख नष्ट करून सुख प्रदान करते असे शास्त्रांमध्ये सांगितलेले आहे. धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्यामुळे आपल्याला संकटापासून मुक्ती मिळते, आपलं मन स्थिर होतं, भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादामुळे आपल्याला सुख, समृद्धी, सौभाग्याची प्राप्ती होते. तर ह्याचा विधी कसा आहे प्रदोष व्रताचा? तर व्रत असलेल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठावे, नित्यकर्म आटपून पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे धारण करावे, संपूर्ण दिवस हे धान्याचे सेवन करू नये आणि प्रदोष व्रताचे पूजन हे सूर्यास्ताच्या वेळी केले जाते. आद्य अहम महादेवस्य कृपा प्रत्यायै सोम प्रदोष व्रतम करिष्ये या मंत्राचा उच्चार करून प्रदोष व्रत करण्याचा संकल्प घ्यावा. इथे जो वार असेल त्याप्रमाणे संकल्प करावा. म्हणजे जर बुधवार असेल तर आद्य अहम महादेवस्य कृपा प्रत्यायै बुध प्रदोषव्रतम करिष्ये. नंतर तुम्ही तांब्याचा किंवा चांदीचा जो तुमच्याकडे तांब्या असेल त्याने शिवलिंगाला अभिषेक करू शकता. पुन्हा तुम्ही शुद्ध जलाने सर्वप्रथम करून घ्यायचा आहे, त्याच्यानंतर मधाचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा एकदा शुद्ध जलाचा अभिषेक करून घ्यायचा. तर ज्यांच्या घरी शिवलिंग आहे त्या साधकांनी शिवलिंगावरती हा अभिषेक करून घेऊन आणि त्याच्यानंतर ओम सर्वसिद्धी प्रदाये नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा किमान 5 किंवा 11 किंवा 21 माळा जप करावा. तसेच पूजा करताना आपलं मुख हे उत्तर दिशेला असावे, कारण उत्तर दिशेला हिमालय आणि कैलास पर्वत आहेत. त्याच्यामुळे पिंडीसुद्धा ठेवताना तिचा निमुळता भाग हा उत्तर दिशेला येईल याची आपण काळजी घ्यावी. प्रदोष काळामध्ये उपवासामध्ये रात्री जेवणात फक्त हिरवे मूग खाल्ले जातात असे काही जाणकारांचे मत आहे. तर हिरवे मूग हे पृथ्वी तत्व आणि मंदाग्नीला शांत ठेवण्यास मदत करतात, म्हणून काही लोक फक्त हिरवे मूग हे खातात उपवासाला रात्री. तर सर्व प्रकारचे धान्य, तांदूळ आणि साधं मीठ हे सुद्धा उपवासामध्ये टाळायचं आहे. तर मंडळी, ढोबळ मानाने हे व्रत कसे करावे याची माहिती आपण आजच्या भागामध्ये पाहिली. तरीही तुम्हाला जर व्रत करायचे असेल तर तुम्ही तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला हा नक्की घ्यावा. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.